Hello guys, welcome to our new vlog. तुम्हाला काय वाटतं, आजचा ब्लॉगचा टॉपिक काय असणार आहे, काय ब्लॉग असणार आहे, कसा असणार आहे? कारण मागच्या ब्लॉग मध्ये कमेंट्स आलेले आहेत.
Hello guys, welcome to my channel. मेरा बर्थडे है आज. आओ आओ.
किती मम्मी?
चेन असेल बाबा.
सोन्याची तर नाही आणली चेन?
तोंड करताय. खाओ मत, रहने दो. प्रतिभा.
भूक लागली. क्रिस्टलच्या बर्थडेच्या निमित्त खास पावभाजी आम्हाला करायचं. काय करायचं?
तिला डोस आपण.
चल.
क्रिस्टलचा केक काय आहे माहिती आहे? दाखव.
आणि हा, कसे आहात तुम्ही सगळे पहिले ते सांगा. आणि thank you so much, तुम्ही एवढं चांगले कमेंट्स आणि सपोर्ट देता आमच्या ब्लॉगला. आणि हा माईक बघून नका शॉक हो, शॉक नका हो, म्हणजे काय नवीन आहे नाही का असं म्हणतात. तर हे मागून 5-7 दिवस झाले, तर आज ट्रायल घेतोय त्याची, कसं वाटतंय काय वाटतंय. आणि बाहेर आज कुत्री पण भुकतात आहे ना, त्यावेळेस लगेच मला सुचलं की आता आत आहे आपल्याकडं माईक, तर ट्राय करावा. तर आज काय स्पेशल आहे सांगा बरं आमच्या घरात, आणि हा ब्लॉग कसा आहे? बघितला आवाज, इग्नोर करा, मी परत आज जातो. आज काय स्पेशल आहे सांगा बरं आमच्या घरात, काय असणार आहे आज? आज आहे आमच्या घरातल्या सगळ्यात क्यूट, सगळ्यात गोंडस, सगळ्यात भारी मेंबरचा बर्थडे, जी आहे ही आमची क्रिस्टल. तिच्याशिवाय ना घरात कुणाला थोडं पण करमत नाही. क्रिस्टलला मला वाटतं घरी येऊन 3 वर्ष झाले, 2021 नाही जास्त टाइम झालाय, सॉरी, आज 5-4 वर्ष झाले, पण अजूनपर्यंत ती आमच्या सोबत आहे. काय बोलू तिच्याबद्दल, असं आहे ना, ती एकमेव अशी सदस्य असेल घरात, जे कोणी म्हणजे आम्ही बाहेरून जरी आलो ना तर सगळ्यात जास्त ती खुश होती. म्हणजे पहिलं तिला डोक्यावर हात ठेवा, तिला इथं असं असं करा, तिला तिचे लाड करा, मगच ती नीट बसून देते किंवा शांत होती. आणि तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे. प्रतिभा स्टुडिओवर गेली आहे म्हणून मी ब्लॉग स्टार्ट केलाय. मला वाटतं तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल, ती नसेल आणि मी ब्लॉग स्टार्ट केलाय. तर डॉल बाहेर गेली, डॉल मार्केटमध्ये गेली क्रिस्टलसाठी सगळ्या गोष्टी आणायला. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होणार आहे तुम्हाला आत्ताच सांगतो. एक छोटीशी पार्टी करू आपण. आणि असं नाही गाईस की हा ब्लॉग करतोय म्हणजे सॉरी क्रिस्टलचा बर्थडे म्हणून हा ब्लॉग करतोय. आम्ही प्रत्येक वर्षी ना तिचा ब्लॉग सेलिब्रेट, तिचा बर्थडे सेलिब्रेट केलाय. सॉरी, थोडा होतोय नर्वस मला, तुम्हाला आता कसं होतोय मी नर्वस, I am sorry. तर क्रिस्टलचा वाढदिवस आपण प्रत्येक वर्षी सेलिब्रेट करतो. तुला हॅपी बर्थडे क्रिस्टल, असं करू हाय. आमच्या क्रिस्टलला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. गाईज, तुम्हाला सांगायला आवडेल, की असं घरात आधी काही प्लॅन नव्हतं पेट आणायचा वगैरे, पण मला अजून आठवतंय मी दुकानावर होतो आणि असं ना लई चिडचिड स्वभाव, म्हणजे चिडचिड झालती, असं काहीतरी खूप स्ट्रेस आणि फ्रस्ट्रेशन होतं डोक्यात, असा राग राग होता. आणि घरी आलो तेव्हा माझ्या भावाने हिला आणलं होतं. एवढंसं बाळ होतं की हातात बसायचं, पण हिला ज्यावेळेस फर्स्ट टाइम असं हातात घेतलं होतं ना मी, तर मी खोटं नाही सांगत, लिटरली असं टेन्शन फ्रस्ट्रेशन काय ना सगळं असं गायब झालं होतं, एवढं खुश झालतो आम्ही आणून. आणि मेन म्हणजे आमची मम्मी, मम्मीचं तुम्हाला पण माहित असेल, प्रत्येकाच्या घरात हेच असतं. ते माशा त्रास देतो ते, प्रत्येकाच्या घरात हेच असतं. I am sorry. First time जेव्हा क्रिस्टलला आणलं होतं ना आम्ही, तर मम्मी म्हणते हिला काय आणलं, कोण हिचं सू पॉटी साफ करणार आहे, मी नाही हिला सांभाळणार, असं तसं. आणि तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे की मम्मीला हिच्याशिवाय चालतच नाही आणि हिला पण मम्मी शिवाय करमत नाही. आता बघू बरं का, ही हात धरते का, हिला असं लय आवडतं हे करायला. हे बघा, हे असं असं केलं, बघितलं का, हात परत म्हणते परत करायचं. हे बघ, वापस करो, बहुत बाल करो, मुझे प्यार करो. कोण आहे की तू, कोण आहे, कोण आहे, कोण आहे वापस. हे तरी फेवरेट आहे. दरवाजा वाजवला की बाहेर आली की तू कोण आहे. ओहो, किट्टू के बर्थडे की पार्टी चल रही है आज. किट्टू कौन आया, कौन आया, कौन आया?
Happy birthday, happy birthday, माझ्या बर्थडे.
असं लांब जर ठेवलं ना अशी करते ना,
चलो.
कर की तू दूर जा ना, दूर. डॉलने मला सामान आणून दिलंय आणि मला म्हणली तिचं काहीतरी काम आहे, ती गेली मार्केटमध्ये परत, त्यापर्यंत तुम्ही डेकोरेशन करा. आता बघू. ए, ए, ये खाने का नहीं है बच्चा, तेरा बर्थडे का है, जा जा की तू खिडकी में जा. आणि मेन म्हणजे हिला फुग्यांची खूप भीती वाटते, तर आम्ही छोटे छोटेच फुगे फुगू, कारण फुगा आणि फटाका फुटला ती एक एक दोन दोन तास येत नाही. तर एक टाइम लॅप्स लावतो आणि बघू आता मला जमतंय का नाही डेकोरेशन. ओके, सो गाईज, मला जसं जमलंय तसं मी डेकोरेट केलंय छोटंसं. कसं वाटतंय डेकोरेशन आमच्या क्रिस्टलसाठी? आणि नेमकं प्रॉब्लेम काय झालाय तिथं DAYच नाही, वाय आलंच नाही, आम्ही ते नवीन आणलं, आता तेवढा वेळ पण नाही जाऊन बोलायला. तर असं सिम्पल आणि शॉर्ट आपण डेकोरेशन केलंय. डॉल किचनमध्ये काय बनवते ग स्पेशल क्रिस्टलच्या बड्डेचा?
पावभाजी.
का क्रिस्टलला आवडते का पावभाजी?
नाही, आपल्याला.
ते लहान पोरांसारखं नाही का, आमच्या घरात लहान पोरांचा बड्डे, लहान बाळाचा बड्डे तर पावभाजी वावभाजी बनवतात, तसं चाललंय तिचं. क्रिस्टलचा केक कुठे आहे?
ऑलमोस्ट रेडी आहे, फ्रीजमध्ये सेट होतोय केक.
काय तर पनीरचा केक आहे.
काय बापरे,
हे मी सजवलंय काय?
खरं काही हे सगळं काम डॉलचं असतं, नेहमी डॉल करते ते पण एवढं चांगलं तुम्ही करता.
मी केलंय. विचार डॉलला विचार. आणि तुला हं? हे मला ताप आल्यासारखं वाटतं आज खरंच. बघाय ना.
फेस डल झाला. काय नाही, मैं हूं ना साथ. हॅपी बर्थडे किचुडी. ओ ग, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. ओ किती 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 काय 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 गोंधळी.
खाली बस की.
हा झाली पण तुझी पावभाजी ऑलमोस्ट.
गाईज, डॉल पावभाजी खूप चांगली बनवते आणि तिला तेवढंच येतं बनवता बरं का.
नाही, असं काही नाहीये.
काय बायको आणली आहे तुम्ही?
का ग?
मी एकटीच काम करत असते दिवसभर, काहीच काम करत नाही.
अगं कालच्या त्या आधीच्या ब्लॉगमध्ये तर लय काळजी केली ना, आता
नकोय मला अशी वहिनी, दुसरी पाहिजे. ते स्क्रिप्टेड होतं ना, टाइमपास.
आता फुल असं चटके वटके द्यायचे का तिला आणून?
हा चला, चटके देंगे अपन, चलो लाइटर से.
चल.
प्रतिभा, प्रतिभा, दार उघड.
लय बोलते का तू?
खोलो ना. क्या है आपका, क्या है?
काय केलं मी? काय केलं?
काम कुछ करते नहीं हो, दिन भर सारा काम मेरे को करना पड़ता है. क्या है? इनको इससे बहुत डर लगता है. अब तेरा क्या होगा?
नाही डॉल नाही. ते पण सांगा ना, मला लय कसं तरी होतंय आणि झाला बाकी वेगळं.
गाईज, मागच्या ब्लॉग मध्ये पाहिलं किती काळजी घेते, आता बघा किती धमकी देते. टेरर बघा तिचा.
चटके दूंगी अभी माचिस लाके.
बघा, काय रे, माझ्या बायकोला त्रास देते.
मेरे को कुछ नहीं होता इससे. दो. हाँ.
तिला काहीच नाही होत दीपू.
मला पण नाही होत, तुला काय होतं रे?
हे मला ते पहिल्यापासूनच होतं यार, नाही आवडत मला ते. नाही यार.
किशू ये बाय, मग तुझा लाड करते.
किशूची मैत्रीण ही जेनी, Cristalचा birthday celebrate करायला तिची मैत्रीण आली.
Kishu, happy birthday, happy birthday.
Finally असा केक बनवलाय मी
मी हा?
बनवला हा केक है ना डॉली?
साफ खोट आहे, साफ खोट आहे. डेकोरेशन केलंय ते ठीक आहे.
आता दादा विश कसा करणार माहिती का? विश करणार बाव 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 बाव.
वाह. एवढा चांगला बर्थडे तर माझा पण नाही केला रे कधी.
हा, पुढला तर फाटल तिची.
तेच ना, सगळे हा पण विचार करत असतील की बापरे, Cristalच्या बर्थडेला एवढं सगळं.
भाई, ते आमच्या घरातलं म्हणतात ना सगळ्यात मेन हे काकून, हे बघा, हे पण एक्झाम्पल आहे.
उसको लेके बैठना पडेगा. तू बस का, तू बस, तुझ्या पाशीच बसेल.
ए राज, क्या बोला था तूने जब जेनी लाया तो काकू का क्या रिएक्शन था?
हाँ, पहले म्हणत होते नहीं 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 होगा ये टट्टी करे, हाँ साफ कौन करेगा ये बहुत है.
नाही पाहिजे ना,
अभी साला मैं
सेम मी म्हणलं.
आता ती जाऊ शकत नाही.
खाना नहीं खाऊं तो भी चलेगा.
आता असं आहे ना, राज जेवला नाही तरी चालन, पण ती जेनीला पहिले.
आता चालेल, पण जेनीला पहिले. चला.
आज लगेच खुश हा.
आता बघा, आता कशी बसलीये. एक बाळ कसं असं बसत, अशी बसली.
दाखव डॉल इकडं. हे बघा कशी बसते ती.
पाय बी असा टाकलाय.
मैं वो फोटो दिखाऊंगा ना.
बापरे.
फुल प्रोटेक्शन मध्ये चालू आहे बर्थडे.
तिच्या समोर खायच्या गोष्टी ना, मग ती चिडन आता की मला आधी खायला द्या.
एकदम सिक्योरिटी.
गाईज, तुमच्या घरी आहे का असं पेट आणि तुम्ही एवढं लावता का जीव? खरं सांगा.
इनको स्वीट चलता नहीं है, बस आज बर्थडे के लिए.
आजच्या दिवस, आज के दिन ट्रीट.
चलो फटाक से मैं भी लेती हूँ. चलो चलो, फ्रेंड पण राहील तर थोडंसं लावतो. जेनू तुला पण बघू.
चलो चलो. हा मग
गुलाबजामुन दे दो बस. ओ ग.
काय बाई माझी.
ये सब मत डालो, जामुन दे दो, जामुन
हाँ,
गुलाबजामुन दे दो.
दे दो.
हम हवरे जामुन खाने के लिए.
टेस्टी टेस्टी.
चलो.
ए, हिला पण दे का थोडं.
हो दे
ये घुमाओ मत, बस जामुन दे दो तू.
ए आमच्या ए जेनूला पण द्या.
बेस्टला पण द्यावं.
ग ग ग ग.
ओ गो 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 गो, ती कशी बघते बघ.
उसको लग रहा है जामुन क्यों.
<laughs> तिला वाटतं गुलाबजामुन आहे. क्रिस्टलचं केक कटिंग आता आपण करतोय आणि सगळे आलेले तिथं. Are you excited?
भाव भाव
येस.
Yes. Baba, you excited?
भाव
भाव भाव.
You
भाव भाव.
so guys, चला आता आपण फायनली क्रिस्टलचा केक कट करू. या सगळ्यांनी चला, जवळ आहे राज. क्रिस्टल 4 वर्ष झाले आणि
चालू भाई, चालू भाई.
त्यातच खाते.
तिला कंट्रोल होत नाही पनीर बघून. तर आता आपण लवकर केक कटून घेऊ. केक कापून घेऊ, कटून नाही, केक
भाव भाव.
कापून घेऊ.
कापून घेऊ. So 3, 2, 1 start.
2, 1, start.
Bye bye
Wow, wow, wow.
bye bye
Crystal.
चालू झाली खायला ती.
bye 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 Crystal.
Happy birthday.
It's my birthday.
अबे टोपी नहीं पहने किसी ने भी उसको.
टोपी अरे याच्यासाठी मेन कष्ट घेतले होते
वापस वापस वापस,
टोपी टोपी नाही घे.
मगाशी.
फिर से, फिर रिटेक रिटेक.
रिटेक रिटेक, छोटा आला टोपी घालून.
रिटेक. अगेन अगेन, वापस बर्थडे होगा क्रिस्टल.
किटू चलो.
बा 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 बा
क्रिस्टल.
बा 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 बा.
ये नहीं खाएगी, ये गुलाब जामुन खाएगी.
बता.
खाएगी कसा?
ए, ते बघ, हे बघ.
ए, खाल्लं भाई पनीर मम्मी नी.
आज आज आज.
किशूने फूक मारी. वा, त्याची टोपी घालून बसली येडी.
सो आम्ही असा साजरा केला आमच्या लाडक्या क्रिस्टलचा बर्थडे.
क्रिस्टलचा बर्थडे.
इसको कोई भाव नहीं दे रहा.
आणि गाईस, तुमच्या घरी जर पेट असेल तर पेटचं काय नाव आहे, वेदर डॉग आहे, कॅट आहे, तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटलाय ते पण तुम्हाला नक्की सांगायचंय. आणि आता काय करायचंय? पावभाजी आणा लवकर, भूक लागली.
पावभाजी आणतो आणतो, पावभाजी आणतो लगेच.
अरे गिफ्ट मम्मी नाही,
गिफ्ट, एक मिनिट, गिफ्ट राहिलं ना मेन.
काय?
अरे
हा, गिफ्ट कुठे आहे किटूचं?
दुधापासून बनवलंय काल.
हो ना, मी
उधर रूम का गाईज, तुम्ही विचार पण नसेल केला की काय गिफ्ट
ए
काय सोन्याची चेन आणली काय?
असेल.
So guys, are you excited?
bye bye.
काय असणार आहे?
दाखवा चला.
दाखवा.
डॉल डॉल
डॉल तू खोल.
नाही, तू खोल, डॉल बाहेर काढत.
आता ही काढूया नकली चेन.
नकली चेन खूप वर्षापासून आहे.
Bring with the original one.
बघ.
काय आणलंय दाखवा क्रिस्टलसाठी. अग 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 अग, वा, लकी आहे क्रिस्टलला. मला वाटलं सोन्याची असेल, सोन्याची असते ना कोणी क्रिस्टलच चोरला असतं आपलं.
दिखाओ की तू.
आहा.
चांदीची चेन आणली आमच्या किटूला.
50 तोला.
भाव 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 50 तोला भाव भाव.
Thank you.
आज मेरा बर्थडे है, आज मेरा बर्थडे है.
Happy birthday, Nacho Nacho कर दो.
Birthday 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 birthday.
O baby doll में सोने दी, ओ बेबी डॉल.
कमर कमर वाला डांस करनी.
धड़ धड़ कर लगा, होय होय, मेरा बर्थडे आ गया.
चिकन बनाना कर.
Thank you guys.
इनो दिखा तो सही रे, कठिन कहीं गियो.
Hello guys, welcome to my channel. मेरा बर्थडे है आज, आओ आओ सेलिब्रेट करेंगे.
ही बघा, ही अशी, म्हणजे तुम्ही पाहिली नसेल, व्हिडिओ दिसली नसेल, अशी आम्ही चेन केली आमच्या क्रिस्टलला. की तू पेनो अभि वापस. डॉली, किस्सा सांग ना तुझ्या बाई, चेन बनवायला गेली, काय झालं?
क्या हुआ था?
अरे वो लोग क्या बोल रहे थे?
क्या हुआ था, वो चेन इतनी बड़ी थी तो मैंने उनको बोला मेरे को कट करके दोगे क्या? उन्होंने बोला कट क्यों करनी है, अच्छी तो दिख रही है. मैंने बोला नहीं, मुझे मेरे डॉग के लिए चाहिए. वो उधर सारे तीन चार ऐसे उनके स्टाफ के लोग थे, वो सब हंसने लगे.
करायचं काय करायचं?
तिला डोचकू आपण.
चल.
ऐसा नहीं करना था, सबका चिल्लाना था. पण काय चाललंय काल परवापासून मला नुसते हा तर खूपच माकड आहे.
गाईस, पहिला बाईट माझा, बघू डॉलीला नंबर देऊ.
मी लिंबू जास्त पिळलं. कसले तोंड करताय? खाओ मत, रहने दो.
हे लय भारी. नाही, नाही, नाही.
रहने दो, नहीं खाने की.
अरे जा रे, भूक लागली मला.
नहीं खाने की, अच्छी नहीं बनी है ना.
ते बघा, कढई पण पळवली माझ्याकडनं. मस्त आमचं सेशन चालू आहे जेवायचं. त्यात मला एक सुचलं, मी सकाळपासून डॉलला प्रश्न करतोय सगळ्यांना, आता तोच करू. क्रिस्टल घरात आल्यापासून तिच्यासोबत तुझा सगळ्यात भारी सुंदर मुमेंट आणि सगळ्यात डेंजर मुमेंट काय होता सांग.
मी सांगू का, सगळ्यात भारी हिचा मुवमेंट होता तिची पॉटी साफ करायची.
खाना खाने.
ती रोज करते ती. ए, बोल लवकर.
काकडी.
सुंदर मोमेंट तो हर रोज होते हैं जब वो मेरे साइड में आके सोती है।
नहीं, पर ऐसा स्पेशल नहीं क्या? जैसे देख तेरे को याद है वो तू ऐसे ऐसे करनी थी, वो हाथ पकड़ती थी, वापस करो, ऐसा कुछ.
जब बहुत ज़्यादा टाइम होता है ना उससे दूर रहो, जब तब उससे मिलते हैं ना वो होंगे, वो कैसे रिएक्ट करती है, वो सबसे स्पेशल मोमेंट।
वो और डेंजर क्या? डेंजर शायद वही है, मैंने बोला काट काट, तेरे मुंह पे काटा था.
हाँ।
हाँ, तुझं सांग, सेम प्रश्न तुला.
एकदा मी रडत होते आणि क्रिस्टल आली, तिने पाय, हा असू द्या, <laughs> तिने तिचा पाय असं इथे ठेवला, डोकं असं ठेवलं आणि अशी माझ्याकडे बघत होती.
ही प्रत्येक वेळेस रडती. <laughs> तिला कळत होतं म्हणजे तू रडती.
एवढं म्हणजे हा तिच्या कळत होतं, मग ते भारी वाटलं असं. आणि डेंजर म्हणजे मी तिला घाबरते.
डेंजर मोमेंट का? सगळेच घाबरतात, सगळ्यात जास्त हा.
म्हणजे हा. आणि मी कधी घाबरते, जेव्हा तुम्ही उचकवता तिला तेव्हा मग मी घाबरते, मग मी ओरडत असते तेव्हा.
तू सांग.
प्रतिभा श्वान प्रेमी आहे.
गाईज, क्रिस्टलला घरात आणलंय त्या ह्या माणसाने आणलंय, आम्हाला माहित पण नव्हतं. म्हणजे असं चाललं होतं डॉग आणू डॉग आणू, ह्याने आणून ठेवलं आणि ह्याने आणलं. तुझं सांग, काय क्यूट मोमेंट आणि डेंजर मोमेंट?
माझं क्यूट मुमेंट, क्रिस्टलला बघून प्रत्येक वेळेस मला हे वाटतं की आम्ही दोघं अडॉप्टेड आहे.
<laughs> आणि डेंजर मोमेंट सांग. क्यूट नव्हता.
डेंजर मुमेंटच होता.
<laughs> दोन्ही एकत्र आन्सर दिले, क्यूट डेंजर.
क्यूट मोमेंट में बताऊँ इसको इसका ये दोनों साथ में नहाते हैं संडे को।
हाँ. <laughs> ये नहलाता है क्रिस्टल को. हाँ
ये जब लेके आया था क्रिस्टल को पहले दिन, जेनी थोड़ी सी बड़ी थी, 6-7 महीने, इसको बोला ऊपर लेके आ, पापा को दिखाने का है.
हाँ,
ये तो एवढूशी होती क्रिस्टल, वर आणलं तिला, असं सोफ्यावर ठेवलं, तिथंच झोपली.
एकदम.
तेव्हा मी याला म्हटलं होतं की हिचं नाव स्नो ठेव. एकदम पांढरी पांढरी, एकदम बर्फासारखी पांढरी होती.
और क्रिस्टल का, हाँ मैं वही बोलने वाली थी।
एक मिनट, क्रिस्टल नाम मैंने रखा है उसका. हाँ.
तेव्हा म्हटलं हिचं नाव स्नोई ठेव. यांनी क्रिस्टल ठेवलं आणि हे झालं क्यूट मुमेंट. डेंजर मुमेंट तर माझ्यासोबत सगळ्यात जास्त होतं. तिला काय वास येतो माझा मला काय समजत नाही. स्वतःच येते असं मला करते की खासत खासत तिचा लाड करता करता तिला काय पटलं नाही का काय झालं तिला काय माहित, डायरेक्ट हात धरला. तो दिवस आहे, आजचा दिवस आहे, मी क्रिस्टलवर लांबून प्रेम करतो.
लाड करू का घाबरू ना?
हा.
तेरा बोल.
अभी घर पे जब भी आते हैं सबसे पहले क्रिस्टल आ जाती है स्वागत करने के लिए. गाड़ी की आवाज़ से तक सुन लेती है वो.
हा, हे सगळ्यात प्लस पॉइंट आहे की.
गाड़ी का बस हॉर्न भी दबाया तब भी वो सबसे पहले आएगी, देखिए कौन आया, खुद है ना दरवाज़ा खोलने का ट्राई करेगी, बट खोल नहीं पाती है,
और डेंजर मोमेंट <laughs> सबका.
काटती है ऑब्वियसली.
हे बघा, हे तिचं लास्ट इयरचा बर्थडे कसा केलता आम्ही. मग मला ते तू
चलो ना गाड़ी चलाने
किधर? मला विश्वास नाही आहे हिच्यावर.
है होगा, हैंड ब्रेक पे हाथ रखना। चलो ना, चलो ना,
नको नको नको, जा मंगलला घेऊन, ठोकली ओकली तर.
नहीं चलो, ड्राइविंग स्किल्स दिखाती हूँ मेरे।
मग थार. एक ही शर्त पे, प्रतिभा आई तो.
क्या प्रतिभा?
लगेच आली, लगेच आली.
एवढं मोठं नाही. हा? मम्मी नाही तर असं वागणार. हा? चान्स चान्स मारून घेतली.
डॉलेक राहू दे, पप्पी दे आणि सोडून टाक विषय.
अजिबात नाही.
बरं, नाही दिली तर कॅन्सल, मी नाही येत.
चला ना.
सो गाईज, हा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
ते नक्की सांगा.
आणि नेक्स्ट ब्लॉग अजून खतरनाक येणार आहे. माझ्या डोक्यात लई खुराफती आयडिया झालेत. तर चॅनलला
ओ. सबस्क्राईब करा.
थांब थांब, परत चॅनल तू लाईक, तू सबस्क्राईब आणि तू कमेंट. चॅनलला चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा.
चॅनल को थोडी लाईक करते.
कमेंट करा.
अरे वापस चुकलो मी. परत परत व्हिडिओला चॅनलला आणि जर ब्लॉग आवडला तर
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा
कमेंट करा. भाऊ भाऊ.
और ऐसे ही हंसते रहो, मुस्कुराते रहो और देखते रहो Pratibha vlog.
और देखते रहो Pratibha Joshi Vlog.